Shri Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो. तर बघा, आजचा विषय खूप महत्त्वाचा होणार आहे. कालभैरव देवता हे जे असतात हे न्यायाचे देवता आहेत. तुम्हाला कुणाला बघा साडेसाती असेल, खूप दुःख आहे जीवनामध्ये, नको नको झालेलं आहे, तसेच कोर्ट कचेरी असेल, अशा काही गोष्टी असतात, त्याचा न्याय तुम्हाला मिळत नाहीये. तुम्ही बरोबर आहात, तुम्ही म्हणजे काही चुकीचं नाहीये की सत्याची बाजू तुमची चालू आहे आणि तुमची कोर्ट कचेरी अशा पद्धतीने चालू आहे, केस चालू आहे, त्यासाठी. तसेच तुम्हाला सांगेल बघा, साडेसाती आणि तुमचे दिवस चांगले नाहीयेत, खूप कष्ट करून सुद्धा तुम्हाला फळ मिळत नाही, संकल्पित सेवा करून झाल्या तरी सुद्धा तुम्हाला फलप्राप्तीही मिळत नाहीये. तुमचे पैसे जर कुणाला दिलेले आहेत, ते नातेवाईकांमध्ये असू द्या किंवा बाहेर कुणामध्ये असू द्या, तर तुम्हाला पैसे ते रिटर्न द्यायचं नावच घेत नाहीये. अशा सुद्धा गोष्टी कंटाळून गेलेल्या आहेत तुम्ही, तरी सुद्धा ते वापस देत नाही. आणि तुमच्या घरातील व्यक्ती एखादी चालली गेलेली असेल, ती वापस येत नसेल, यासाठी सुद्धा तुम्ही कालभैरवांची सेवा करू शकतात. तर बघा, कालभैरवांची सेवा आपल्याला करायची आहे कालभैरव जयंतीच्या दिवशी. आता कालभैरव जयंती जी आहे ती येणार आहे 12 नोव्हेंबर 2025, वार आहे बुधवार. या दिवशी तुम्हाला काही उपाय जे आहेत ते तुम्हाला सांगणार आहे. कालभैरव जयंतीच्या दिवशी तुम्ही नैवेद्य, उपासना, आराधना कोणती करायची तो व्हिडिओ दुसरा टाकेल, पण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला उपाय जे आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला संकट दुःख जे आहे ते निवारण्यासाठी छोटे छोटे अगदी उपाय आहेत, ते नक्कीच तुम्हाला करायचे आहेत त्या दिवशी. तुमच्या आयुष्यात जर अशा पद्धतीने संकट असतील जे मी सांगितलं मगाशी ते, तर या संकटांना उपाय काय करायचे ते म्हणून तुम्हाला सांगेल. कारण कालभैरव देवता ज्या असतात त्या न्यायाच्या देवता असतात आणि ते आपल्याला न्याय मिळवून द्यायचं काम हे करत असतात. देवी देवतांची उपासना करून सुद्धा आपल्याला जर फलप्राप्ती मिळत नसेल तर नक्कीच तुम्ही सेवा त्यांची करून बघा, तुम्हाला न्याय मिळेलच मिळेल 100%. तर सर्वप्रथम तुम्हाला सांगेल बघा, कालभैरव जयंतीच्या दिवशी राईचा तेलाचा दिवा तुम्हाला कालभैरव देवांच्या मंदिरात लावायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. एक ही आपण सेवा म्हणून करा, दररोजच्या आयुष्यामध्ये जमलं तर नक्कीच करा. राईच्या तेलाचा दिवा हा आपल्याला लावून यायचा आहे. दररोज शक्य नाही झालं तर त्या दिवसापासून दर रविवारी, रविवार घ्या तुम्ही, रविवारच्या दिवशी जायचं, दिवा तुम्ही लावून यायचा आहे. या पद्धतीने उपासना आराधना तुम्ही करू शकतात किंवा तुम्ही दर रविवारी तिथे कालभैरवांच्या मंदिरात दान करून या तरी सुद्धा चालेल. राईच्या तेलाचं जे असं दान करून या, पण त्या दिवशी मात्र दिवा प्रज्वलित करा आणि या पद्धतीने तेल तुम्ही तिथे दान करू शकतात. पुढची सेवा म्हणजे बघा, तुम्हाला दर रविवारी, आता दररोजच्या आयुष्यामध्ये तुम्हाला सुट्टी नाही किंवा ड्युटी आहे, बरेचसे काही काम असतात, नाही जमत, तर रविवारच्या दिवशी तुम्हाला नारळ जे असतं, नारळ आणि तेलाचा दिवा मात्र लावून यायचा आहे. ते नारळ जे असतात तसं तुम्ही तिथे सांगावं, कालभैरवांना तुम्हाला हात जोडून नमस्कार करावा, त्यांना आराधना करावी की माझं असं असं काम होत नाहीये म्हणून तुम्हाला दर रविवारी मी नारळ अर्पण करणार आहे. तर न चुकता एखादी वेळा सुतक विटा काहीतरी अडचण आली तर ठीक आहे, पण तुम्हाला सांगेल दर रविवारी जाण्याचा प्रयत्न करावा. तुम्हाला फरक जाणवतो तोपर्यंत तुम्ही नारळ तिथे अर्पण करू शकतात. रविवार रविवार करून 21 रविवार करा, 11 रविवार करा. तुम्हाला वाटतोय थोडाफार बदल तर मग तुम्ही कंटिन्यू सुद्धा करू शकता. त्याच्याने काही कोणाचं वाईट होत नाही, कधीही चांगलंच होत असतं. म्हणून ही एक आराधना तुम्ही करू शकतात कालभैरवांची आणि तिथे नारळ जे असतात ते अर्पण करून येऊ शकतात. दर रविवारी तुम्ही या पद्धतीने सेवा करा, ठीक आहे. त्यानंतर पुढची सेवा अशी बघा, कालभैरवांना जिलबीच्या नैवेद्याचं खूप महत्व आहे. जिलेबी तुम्हाला थोडीशी घ्यायची आहे, गुळाची जिलबी असते ती घ्या. तर त्या जिलबीचा नैवेद्याचा खूप महत्व आहे. तुम्ही त्या दिवशी तिथे जिलबीचा नैवेद्य अर्पण करा कालभैरवांना. आणि त्यानंतर तुम्हाला सांगेल तिथे जर तुम्हाला कुत्रा श्वान दिसला काळ्या रंगाचं तर श्वानाला थोडासा तुकडा तुम्हाला जिलेबीचा खाऊ घालायचा आहे. जर खाऊ घेतला त्याने खाल्ला तर खूप महत्वाची गोष्ट की तुमचं भाग्य मानेल मी, कारण खात नाहीत. जर खाल्ला तर अतिउत्तम, पण जास्त पण द्यायचा नाही, अगदी थोडा द्या, कारण कुत्र्यांना गोड चालत नाही. श्वान हे मृत्यू होत असतात किंवा आजार पण त्यांना येईल, म्हणून थोडासा आपण खाऊ घालायचा आहे. पण नक्कीच तुमचा जर नैवेद्य त्यांनी ग्रहण केला तर खूप चांगली गोष्ट माना, पण सहसा श्वान खात नाही गोड, तरी बघा जर नैवेद्य ग्रहण केला तर खूप चांगली गोष्ट, तो सुद्धा एक उपाय चांगला आहे. पण तुम्हाला सांगेल ती जिलबी जर आपण अर्पण केली, तिथली जिलेबी जी असते ती घरी वापस आणू नका, तिथेच अर्पण करायची आहे ना, आपण खायचं नाही. ती जिलेबीचा तुकडा सुद्धा आपण तिथे प्रसाद म्हणून ग्रहण करू नका, फक्त तिथे अर्पण आपल्याला करून यायचे आहे. आता पुढचं अशी एक पोटली बनवायची आहे की ती पोटली आपण तिथे अर्पण करून यायची कालभैरवांच्या मंदिरामध्ये. आता ती पोटली अर्पण करत असताना आपल्याला काय काय वस्तू घ्यायच्या आहेत तर बघा, सर्वप्रथम काळ्या रंगाचा, आता काळ्या रंगाचा का, कारण कालभैरवांचा रंग हा काळा आवडता रंग असतो, म्हणून त्यांची उपासना आराधना करत असताना काळा रंग वापरतो. काळ्या रंगाचा कपडा जो असतो तो तुम्हाला 1.25 मीटर घ्यायचा आहे. त्यामध्ये 1.25 पावशेर काळी तीळ घ्यायची आहे, त्या कपड्यामध्ये आपण टाकावी. दक्षिणा यथाशक्ती टाका, 11 रुपये, 21 रुपये, 51 रुपये. कॉईन टाकले तर अतिउत्तम, कारण नोटा ओल्या होतील. आणि त्यानंतर त्यामध्ये तुम्हाला सांगेल गुळ असतो बघा, गुळ तुम्हाला 1.25 किलो घ्या किंवा 1 किलोची भेली असते ती, अशा पद्धतीने ही पोटली बनवायची आहे आणि ही पोटली आपल्याला कालभैरवांच्या मंदिरामध्ये अर्पण करायची आहे. तुमची काही समस्या असेल ती समस्या तिथे सांगावी आणि ही पोटली तिथे तुम्ही कालभैरवांच्या पायाशी अर्पण करून यायची आहे. ही एक सेवा, हा एक उपाय खूप सुंदर मानला जातो. त्या दिवशी या सेवेला खूप महत्व आहे, त्या दिवशी नक्कीच करून बघा. तुमची जी अडचण असेल ती तिथे तुम्हाला सांगायची कालभैरवांना, आणि हा जो उपाय आहे हा तुम्हाला करायचा आहे त्या दिवशी. हा एक उपाय झाला. त्यानंतर पुढचा उपाय असा बघा, त्या दिवशी तुम्ही गरिबांना दान करू शकतात. गरीब लोक जे असतात त्यांना बघा घोंगडी जी असते काळ्या रंगाची, काळ्या रंगाचे वस्त्र, काळ्या रंगाची घोंगडी, काळ्या रंगाची चप्पल, काळ्या रंगाची छत्री, या ज्या वस्तू असतात, काळ्या रंगाचे कपडे, हे तुम्ही त्यांना दान स्वरूपात करू शकतात. त्याचं सुद्धा महत्त्व खूप खूप जास्त पटीने आहे. म्हणून कालभैरव जयंतीच्या दिवशी काळ्या रंगाचं तुम्हाला जेवढं दान करता येईल तेवढं तुम्ही दान करू शकतात. आणि बघा, ज्यांना गरज आहे अशाच व्यक्तींना दान करा असं मी सर्वप्रथम सांगेल. जे गरीब व्यक्ती मंदिराच्या आजूबाजूला बसलेले असतात अशा लोकांना ब्लँकेट असतात त्याची खूप गरज असते. आता ह्या थंडी वगैरे पडत असते, पाऊस देखील आहे, छत्री लागत असते, तर काळ्या रंगाचं तुम्ही अशा पद्धतीने दान करा जेणेकरून त्याचं पुण्यफळ आपल्याला थोडंफार मिळेल. म्हणून ज्या लोकांना गरज असते त्या लोकांना तुम्ही दान करू शकता. या वस्तूचं सुद्धा त्या दिवशी खूप महत्त्व मानलं जातं. तसेच तुम्हाला सांगेल बघा, कालभैरवांच्या मंदिरामध्ये अगदी बघा हे देवता असे आहेत की तुम्ही मनापासून जर सेवा, आराधना, उपासना केली तर नक्कीच ते तुम्हाला पावत असणार. म्हणून तुम्हाला सांगते, त्या दिवशी तुम्हाला 5 किंवा 7 अगरबत्त्या घरून आपण न्यायच्या आहेत आणि तिथे गेल्यानंतर आपण अगरबत्त्या लावायच्या आहेत आणि त्यांना हात जोडून मनापासून शरण जाऊन त्यांना तुमची अडचण सांगायची आहे. तुम्ही एखादी संकल्पयुक्त सेवा किंवा कुठलीही आराधना केली आहे पण त्याला तुम्हाला फळ भेटलेलं नाही, फलप्राप्ती मिळालेली नाही, तर बघा देवता आणि आपल्यामध्ये जे कोणी मध्यस्थी असतात तर ते कालभैरव देवता असतात. जेव्हा आपलं काम होतच नाहीये तेव्हा कालभैरव देवता असे असतात की ते आपल्याला न्याय मिळवून द्यायचं काम करत असतात. त्यांना तुम्ही सांगा, तिथे अगरबत्त्या प्रज्वलित करा आणि नमस्कार करून मनापासून त्यांना तिथे सांगा, नक्कीच तुमचं काम जे असतात ते मार्गी लागतील. तर फक्त तुम्हाला सांगेल, कुठलीही सेवा, कुठलीही आराधना करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, ती मनापासून असावी, आतुरतेने आपण करायची असावी आणि ही जेव्हा आपण सेवा, आराधना, उपासना करत असतो त्याचं फलप्राप्ती हे आपल्याला मिळतच असतं. तर अशा पद्धतीने आपल्याला कालभैरव जयंतीच्या दिवशी या उपासना, उपाय, आराधना ज्या आहेत त्या करायच्या आहेत. तुम्ही जर कालभैरव जयंतीपासून कालभैरवांचं मंदिर असेल त्या दिवशी रविवारच्या दिवशी सेवा चालू करत असणार, तुमचे संकट खूप मोठे आहेत, केस कोर्ट कचेरी चालू आहे, तर नक्कीच कालभैरव देवता जे आहेत त्यांच्या मंदिरांमध्ये जाऊन उपासना, आराधना नक्कीच करा. ते तुम्हाला न्याय मिळवून द्यायचं काम हे करतील. कोर्टाचं जरी न्याय मिळेल तेव्हा मिळेल, पण ते नक्कीच तुम्हाला न्याय मिळवून देतील, एवढं खात्री सांगते मी तुम्हाला. म्हणून त्यांची उपासना, आराधना या कालभैरव जयंतीला नक्कीच सुरुवात करा, तुम्हाला फलप्राप्ती ही निश्चितच मिळेल. चला, सांगितलेली माहिती जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते. इथेच विराम घेते, नंतर अजून भेटेल अशाच व्हिडिओ सोबत. श्री Swami Samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.